नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड लागली असेल तर कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या फुले लागण्यासाठी या झाडाला हे वेळोवेळी हे खत देणे हे आवश्यक असतेच. पण झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच आवश्यक असते. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र या झाडाचे थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे आपल्या झाडाची जी पाने आहेत ती करपतात, झाड देखील खराब होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी या झाडावरती सकाळच्या संध्याकाळच्या वेळी हे पाण्याचा हा फवारा करावा, त्यामुळे आपल्या झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि आपली ही जी झाडे आहेत ती हिरवीगार टवटवीत राहण्यासाठी ही मदत होत असते. गुलाबाच्या झाडावरती जेव्हा अशा प्रकारे नवीन फुटवे यायला सुरुवात होत असते तेव्हा या कोवळ्या पानावरती किंवा झाडावरती ज्या कळ्या लागतात त्या छोट्या कळ्यावरती हे अशा प्रकारे ही कीड लागायला सुरुवात होते. तर त्यासाठी सुरुवातीपासूनच कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा जर तुम्ही फवारा केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही. तर त्यासाठी आज आपण या कांद्याच्या सालीपासून हे पाणी तयार करून त्याचा स्प्रे या गुलाबाच्या झाडावरती हा करणार आहोत. कांद्याच्या साली ह्या कीटकनाशक तसेच खत म्हणून खूप छान काम करत असतात. तर हे पाणी तयार करण्यासाठी ह्या कांद्याच्या साली दोन दिवस हे पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि दोन दिवसानंतर जे पाणी तयार होईल ते एखाद्या जाळीदार कपड्याच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि पाणी गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा फवारा हा डायरेक्ट झाडावरती तसाच न करता हे पाणी डायल्यूट करून, म्हणजे एक मग जर हे पाणी तयार झाले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड मग पाणी मिक्स करून नंतरच या पाण्याचा फवारा हा आपल्याला गुलाबाच्या झाडावरती हा करायचा आहे. तर अशा प्रकारे हे कांद्याच्या सालीचे पाणी तयार करून आठवड्यातून दोन वेळा जरी तुम्ही या गुलाबाच्या झाडावरती या पाण्याचा फवारा केलात तर झाडावरती कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. कांद्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही लसणाच्या सालीचे देखील पाणी तयार करून त्याचा फवारा हा करू शकता. तर सगळ्यात आधी आपण गुलाबाच्या झाडाला देण्यासाठी या हळदीचा वापर हा करणार आहोत. हळद ही खत म्हणूनच नाही तर बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून याचा झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. आता उन्हाळ्यामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो झाडाच्या या कुंडीतील मातीमध्ये किंवा कुंडीच्या तळाशी आपल्याला मुंग्या झालेल्या ह्या दिसून येतात. तर त्या मुंग्या घालवण्यासाठी देखील हळदीचा खूप चांगला असा फायदा होतो.
हळदीसोबत आपण अजून दोन वस्तूंचा वापर हा करणार आहोत, ते आपण पुढे पाहणार आहोतच. पण या झाडाच्या कुंडीतील माती देखील दर पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत होते. मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत हा व्यवस्थित पोहोचला जातो. त्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्यानंतर आपण जी पण खते देतो ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. झाडांना हे पाणी देताना देखील हे कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. म्हणजे कुंडीतील माती वरच्या बाजूची एक ते दीड इंच कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होण्यासाठी आज आपण या गांडूळ खताचा देखील हा वापर करणार आहोत. गांडूळ खतामध्ये हे नायट्रोजन हे जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्याची वाढ ही चांगली होते. झाडांच्या मुळांची वाढ जर चांगली झाली तरच आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्यामुळे गांडूळ खत, शेणखत यासारख्या खतांचा महिन्यातून एकदा तरी या गुलाबाच्या झाडांना हा वापर करावा. त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. त्यानंतर झाडाला देण्यासाठी मी या अंड्याच्या टरफलांचा देखील हा वापर करणार आहे. अंड्याची टरफले ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहेत. त्यासाठी हे जे अंड्याची टरफले आहेत ती उन्हामध्ये सुकवून त्याचा अशा प्रकारे हा चुरा करून घ्यायचा. या टरफलामध्ये हे कॅल्शियम हे जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या झाडांच्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी या या अंड्याच्या टरफलांचा खूप चांगला फायदा होतो. जर तुम्ही अंड्याची टरफले वापरत नसाल तर तुम्ही या ठिकाणी दूध, दही, ताक यासारख्या वस्तूंचा देखील हा वापर करू शकता. आता ही सर्व खते ही गुलाबाच्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती किंवा कुंडीतील मातीमध्ये अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि एका झाडासाठी आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढाच या हळदीचा वापर हा करायचा आहे. दहा ते बारा इंचाच्या या एका कुंडीसाठी दोन ते तीन मुठी हे गांडूळ खत, एक मुठी अंड्याची टरफलांचा चुरा अशा प्रकारे महिन्यातून एकदा तुम्ही या वस्तूंचा वापर खत म्हणून गुलाबाच्या झाडासाठी केलात तर झाडाला खूप चांगला असा फायदा होईल. तर अशा प्रकारे ह्या सर्व खतांचा वापर केल्यानंतर झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे. काही दिवसामध्येच तुम्हाला गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या, फुले लागलेली ही दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.